नमस्कार, संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीचे आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत ते आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याची. कारण की नोव्हेंबरचा हप्ता तर नोव्हेंबरमध्येच मिळायला हवा, परंतु नोव्हेंबर महिना संपलेला आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये पण मिळाला नाही, कारण की डिसेंबर पण महिना ऑलमोस्ट संपायला आलेला आहे. म्हणजे आता आजची तारीख आहे 27 डिसेंबर आणि आजचाही दिवस जवळजवळ संपलेला आहे. तरीसुद्धा सरकारने अजूनपर्यंत GR काढलेला नाही आणि सरकार आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचा GR कधी काढणार आहे? लाडक्या बहिणींना फक्त 1500च देणार का 3000 देणार की 4500 रुपये देणार? आणि आता नोव्हेंबरच्या हप्त्याला इतका उशीर का होत आहे? सर्व लाडक्या बहिणी असे सर्व सर्व आणि सर्व महत्त्वाचे अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणी, सगळ्याच बहिणी खूप आतुरतेने वाट बघत आहेत, कारण की बघा खूप साऱ्या लाडक्या बहिणी अशा आहेत की त्या म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावरच अवलंबून असतात. कारण की लाडकी बहीण ही वाट बघत असते हप्त्याची की आता मला 1500 रुपये येतील, मग मी किराणा भरेल किंवा मुलांसाठी शाळेसाठी खर्च करेल किंवा मुलांना काही आणायचं असेल तर आणेल. अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट बघत असतात आणि त्यांची जुळवाजुळव सुरू असते. परंतु काय होतं माहिती का, आता नोव्हेंबर पण संपला, डिसेंबर पण संपायला आला आणि लाडक्या बहिणीचं सगळं बजेटच कोलमडून गेलं. बघा, लाडक्या बहिणी वाट बघत आहे हप्त्याची, पण आता झालं काय माहिती आहे का, कशामुळे उशीर होतोय हे तर आपण जाणून घेणारच आहोत. परंतु सरकार म्हणजे आता काय माहिती आहे का, आता हा जो मुद्दा आहे ना, हा महिला व बाल विकास विभागाकडे सोपवलेला आहे. ॲक्च्युली ही योजना कोणी आणली तर एकनाथ शिंदे साहेबांनी, आणि एकनाथराव शिंदे साहेब आता म्हणजे स्वतः त्यांनी आणली, त्यांनी यशस्वी केली, त्यांना भरघोस सगळ्या बहिणींनी साथ दिली आणि नंतर सगळेच म्हणजे ॲक्च्युली मंजुरी सरकारनेच दिलेली आहे, म्हणजे फडणवीस साहेबांनी आणि सगळ्यांनीच, आपल्या मोदी साहेबांनी. परंतु झाले काय माहिती आहे का, आता सगळेच म्हणायला लागले की ही योजना आम्ही आणली आणि आमची योजना आहे. चला जाऊ द्या, आपला काही तो विषय नाही आहे, योजना कोणीही आणू देत, पण योजनेचा लाभ हा माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना मिळालाच पाहिजे. परंतु उशीर का होत आहे तर लाडक्या बहिणी महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, आता सध्या सुरू आहे आचारसंहिता आणि लाडक्या बहिणी मला बऱ्याच बहिणी म्हणजे स्पेशली जी ताई आहे ती, मला त्या ताईचं आता नाव नाही आठवते, त्या ताई म्हणाल्या की अहो 24-25ला येणार म्हणून सांगितलं, तर मी असं नाही सांगितलं तुम्हाला की 24, 25, 26ला हप्ता येणार म्हणजे डिसेंबरच्या. तर लाडक्या बहिणी, व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ नीट बघत जा आणि नीट ऐकत जा हां, कारण काय माहीत होतं का, गैरसमज होतो. लाडक्या बहिणी, मी तुम्हाला म्हटलं होतं, मी याआधी जे अपडेट दिलेलं आहे ना नोव्हेंबर हप्त्याच्या अपडेटचे, त्यामध्ये मी तुम्हाला काय म्हणाले की जर 24, 25 आणि 26ला जर GR आला तरच तुमचा हप्ता हा या डिसेंबरमध्ये येऊ शकतो, असं मी तुम्हाला म्हणाले, बरोबर. मग आता काय झालेलं आहे, 24, 25, 26 संपलेले आहे आणि आता आज आहे 27. तर आता या महिन्यात आणि उद्या काय आहे तर रविवार, 28ला रविवार आला, म्हणजे होतं काय माहिती आहे का, 29, 30 आणि 31 राहिले किती, 3 दिवस. मग आता या मंथ एंडला 3 दिवसामध्ये GR येईल का? तर मला तरी असे वाटते की आता शक्यता फार कमी आहे, कारण की आता सरकार सगळीकडेच म्हणजे आदितीताई तटकरेसुद्धा प्रचारमध्ये व्यस्त आहे, सगळीकडे सभा घेण्यात व्यस्त आहे आणि कुठेही इतके सारे त्यांचे भाषणांमध्ये ते सगळे व्यस्त आहे, पण कुठे एक वाक्यसुद्धा त्यांनी कुठेही असे सांगितले नाही की आम्ही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना या या तारखेपर्यंत देणार आहोत. कुठेच काहीच त्यांचा उल्लेख नाही. बाकी तुम्ही ज्या म्हणजे भरपूर सारे यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओज पाहिले असेल, पण काय मी असं नाही म्हणत त्यांना की ते खोटे आहेत, परंतु तुम्हीच बघा अजूनपर्यंत तरी कोणत्याही मंत्रींनी म्हणजे आता एकनाथरावजी शिंदे साहेब असू देत किंवा फडणवीस साहेब असू देत किंवा आदितीताई तटकरे असू देत, कोणीही याबद्दल काहीही सांगितलेलं नाही की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आम्ही या या तारखेपर्यंत GR काढणार आणि या या तारखेपर्यंत आम्ही हप्ता देणार आहोत. तर लाडक्या बहिणी, मला कसं वाटतं माहिती आहे का, तुम्ही एवढे दिवस थांबले ना, आणखी थांबा, 31 जानेवारीपर्यंत, सॉरी 31 डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणी थांबा आणि बघूयात आपण 1 जानेवारीला GR येतो का. नवीन वर्षामध्ये सरकार काही चेंज करतं का, बदल करतं का, सरकार नवीन वर्षामध्ये नवीन GR आणतो का नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचा. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आता नोव्हेंबर पण आणि डिसेंबरचा दोन्ही पण महिन्यांचे हे संपलेले आहेत ना, तर लाडक्या बहिणींना 100% ही शाश्वती आहे सगळ्यांना, म्हणजे असं सगळीकडूनच आपल्याला अपडेट आलेलं आहे की लाडक्या बहिणींना 3000 रुपयेच मिळणार आणि सरकारने कृपया करून 3000 रुपयेच द्यावे, कारण की आता नोव्हेंबरचा पण हप्ता संपलेला आहे, महिना संपलेला आहे आणि डिसेंबरचा पण महिना जवळजवळ संपण्यात आलेला आहे. आणि आता मला तरी नाही वाटत की आता ह्या मंथ एंडपर्यंत म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत GR निघेल. GR निघेल तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच.
आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच GR निघेल आणि पहिल्या आठवड्यातच वितरणाला सुरुवात होईल, यामध्ये सुद्धा काही कोणाचं दुमत नसावं असं मला तरी असं वाटत आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हा नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचा GR निघणार आहे. तर जर GR निघाला तर 100% लाडक्या बहिणी तुम्हाला लगेचच, तुम्हाला जसं की माहीतच आहे की GR निघाला की एक 2 ते 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणी वितरण सुरू होते. तर आता आपण थोडी आणखीन वाट बघूयात, हो की नाही? असेच अपडेट आपल्या हाती आलेले आहे. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका तुम्ही, एवढं आता नोव्हेंबर गेला, डिसेंबर पण जाण्यात आलेला आहे. आता आपण वाट बघूया ते पहिल्या आठवड्याची, जानेवारीच्या पहिल्या आठवड्याची, कारण की आपणास माहीत आहेच ना, आचारसंहिता सुरू आहेच, परंतु नगरपालिकेच्या तर निवडणुका झालेल्याच आहे, परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहे आणि त्या आहे 15 जानेवारीला. आणि जर पहिल्या आठवड्यात सरकारने जर GR नाही आणला तर मग तो थेट जाऊ शकतो डायरेक्ट 15 जानेवारीनंतर. 15 जानेवारीनंतर मग सरकार डायरेक्ट खटाखट, मला तरी असं वाटतं की सरकार डायरेक्ट 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेमध्ये जमा करणार 15 जानेवारी नंतर, जर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात GR नाही आला तर. तर लाडक्या बहिणी बघा, अशा पद्धतीने सर्व तुम्हाला मी सर्व अपडेट सांगत आहे. लाडक्या बहिणी खूप साऱ्या कमेंट करत आहे आणि वाट बघत आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याचे काय, नोव्हेंबरच्या हप्त्याचे काय, पैशांची गरज आहे, पैसे लागतात. हो, बरोबर आहे, परंतु आता सगळीकडे असं सुरू आहे आणि मागच्या वर्षी तर आचारसंहितेमध्येच हप्ता मिळाला होता, पण यावर्षी काय झाले माहीत नाही. सरकार आता आचारसंहितेमध्ये 15 जानेवारीच्या आधी सरकार पैसे देते का ते पण आपण बघूया, तेही तितकंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जानेवारीच्या जर पहिल्या आठवड्यात आलं GR निघाला तर नक्कीच तुम्हाला दोन्ही हप्ते मिळतील, नाही आलं तर मग डायरेक्ट ते मला तरी असं वाटतं की 15 जानेवारी नंतर मग लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळतील. 4500 रुपये मिळतील का? तर मला तरी असं वाटतं की 4500 रुपये मिळणार नाही, कारण की पुन्हा सरकार तीच कथा रिपीट करेल की आता तुम्हाला 3000 रुपये मिळतील आणि मग नंतर जानेवारीचा हप्ता पुन्हा फेब्रुवारीमध्ये जातो की जानेवारीचा हप्ता जानेवारी एंडला मिळतो, तेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व डिटेल्स सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे अपडेट आपल्या हाती आले त्याप्रमाणे. सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, येतील सगळ्यांना हप्ते, डोंट वरी. हां.